मग इथून असं आम्हाला दिसतं पुढचं. ही फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि त्याच्यानंतर काम जे असेल तर ते दुसऱ्या प्रायोरिटीवरती आहे. तो सगळ्यात पहिला जो होता तर तो मी धुवून काढला. तर जेवणासाठी जसं तुम्हाला सांगितलं होतं तर सगळी हेल्प जी आहे तर ती मी हायर केलेली आहे माझ्या सो कॉल्ड लक्झरियस ऑफिसमध्ये. घराला कोणाचं नाव दिलंय तर घराला गिरिजा आणि राशीचं नाव दिलंय. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर दिवाळी जवळ आलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट 2 ते 3 दिवसाच्या अंतरावरती आहे आणि आमच्या घरामध्ये भरपूर अशी कामं जी असतील ना तर ती करायची बाकी आहेत. तर मी आज तुम्हाला दाखवते आज आम्ही कोणतं मोठं काम जे आहे ते केलेलं आहे. तर हा जो स्ट्रोलर आहे ना भरपूर दिवस वरती ठेवणीत होता, कारण पावसाळ्यामध्ये आम्ही कुठं बाहेर वगैरे जात नव्हतो आणि त्यामुळे तो सगळ्यात पहिला जो होता तर तो मी धुवून काढला. आता तो वाळायच्या स्टेजला आला होता, पण मगाशी गिरिजाने राशीने परत त्याच्यावरती पाणी ओतलं आणि या दोघींनी माझं पावडर जे आहे ना तर ती खाली सांडली. आज चला, पाण्यात खेळायचं नाही, आज चला गिरिजा, आज चल, आज चल. तिथे बेडकी आली, बेडकी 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 आली, बेडकी आली मोठी. तर या दोघींना नुसतं पाण्यात खेळायचं आहे. आणि हे थोडंसं स्टँड्स वगैरे काढलं कारण इकडे खाली बाहेर कुंड्या आहेत ना तर त्या मला जरा आत आणायच्यात. ह्या दारात ज्या स्नेक प्लांटच्या कुंड्या आहेत ना तर त्या मला आत आणायच्या, त्या मला बाहेर ठेवायच्या नाही आता. मनी प्लांट खूप छान फुलला ऍक्च्युली, पण हा मनी प्लांट मला इथे नको आहे. हा मनी प्लांट मला इथे पुढे लावून घ्यायचा आहे. कारण का माहितीये का, मी मोस्ट ऑफ the time तुम्हाला माहिती आहे, मी मोस्ट ऑफ the time ना इथं घरामध्ये बसत असते. घर खूप अत्यव्यस्त आहे कारण हे ना प्लास्टिकच्या ज्या भरण्या होत्या तर त्या अशा धुवून ठेवल्यात आणि या दोघींनी सगळं काढलंय. हा माझा लॅपटॉप जो की माझा लक्झरियस ऑफिस आहे. आमचा सूर्या छान झोपलाय पाळण्यामध्ये. तर मोस्ट ऑफ the time माझा जो वेळ आहे ना तर तो इथेच हॉलमध्येच आम्ही घालवत असतो. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पण माहिती असेल. मग इथून असं आम्हाला दिसतं पुढचं. तर मला असं होतं की हा जो मनी प्लांट आहे तर तो असं समोरच दिसावा, सो that तो छान म्हणजे त्याचा एक पॉझिटिव्ह वाईब्स किंवा त्याची जी एनर्जी असेल ना तर ती व्यवस्थित आम्ही ऍब्झॉर्ब करू शकू. त्यामुळे तो इथे लावायचा. इथे एक पाळणा पण लावलाय, पण आता तो हे मी धुताना थोडं अडचण करत होता तर त्यासाठी तो बाहेर गेला. तर वरती ना घरामध्ये आपला कॅमेरा पण आहे जो की 360 डिग्रीला मूव्ह होतोय पूर्ण. तर मला ना इथे असं हे बघा, हे अजून स्वच्छ करायचं आहे, जे की खूप जास्त झालं ना तर हे स्वच्छ करायचं आहे. गिरिजा आणि राशीचं नाव, घराला कोणाचं नाव दिलंय तर घराला गिरिजा आणि राशीचं नाव दिलंय. गिरिजा राहुल कामते आणि राशी राहुल कामते. कारण खूप मोठी स्टोरी आहे या नावामागची किंवा या घरामागची. कधीतरी मला कम्फर्टेबल वाटेल ना तर त्यावेळी मी नक्कीच ही स्टोरी घराची आमच्या जी असेल तर ती तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
तर आम्हाला असं होतं का विठ्ठल रुक्मिणीच्या थीम मधली हवी होती, पण जिकडे आम्ही गेलो ना तर तिथे फक्त विठ्ठलाची जी मूर्ती होती तर तीच इथे येऊ शकत होती. बट आम्ही आता ट्राय करू रुक्मिणीची मूर्ती पण जी असेल तर तिकडे ऍड करायची, कारण अजून 2-3 नावं घराला ऍड करायचे राहिले आहेत, तर ती लवकरात लवकर आपण ऍड करून घेऊयात. तर मला असं आहे की इथे वरती पण ना हँगिंग मधल्या हे हव्यात, कुंड्या ज्या असतील ना तर त्या हव्यात. आमच्या घराच्या बरोबर समोर कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि खूप सारी वाळू आणि कन्स्ट्रक्शनचं सामान जे आहे तर ते बरोबर दारातच आहे. इकडे कुठेतरी आम्ही किल्ला बांधणार आहे आता दिवाळीमध्ये, बघूयात कुठे बांधायचा. पण हे असं कन्स्ट्रक्शन चालू आहे. याच्यात 2 घर आहेत, हे समोरचं एक घर आहे आणि हे इकडचं एक घर आहे. अशी ही 2 घरं आहेत. हा एंडच आहे, ह्याच्या पुढे हे या ह्याचं प्लॉटिंग जे आता ते संपतं आणि दुसरे प्लॉट्स जे असतील तर ते चालू होतात. तर हे असं आहे. आणि इथे पण माझ्या काही कुंड्या वगैरे ज्या असतील तर त्या मी ठेवलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांना मला आता आतमध्ये घ्यायच्यात. म्हणजे हे सगळा जो पार्ट आहे ना आपला, तर हा मला ग्रीन ग्रीन करायचा आहे. खिडकी वगैरे पण सगळं स्वच्छ करायचं आहे. तिकडे पण खूप असं म्हणजे झावळ्या वगैरे बसल्यात ऍक्च्युली, तर ते सगळं स्वच्छ करून घ्यायचं. तर मी परवा ह्यांना म्हटले होते मला कोणतरी द्या एक जण मदतीला, मी सगळ्या गोष्टी करून घेते, कारण मला एकटीला तर या गोष्टी जात ना तर त्या पॉसिबल होत नाहीत. कारण म्हणजे एकतर माझं काम पण असतं आणि सोबतच काम पण असतं आणि ह्या मुली ज्या आहेत माझ्या तर त्या मला काही करू देत नाहीत. मी कोणतीही गोष्ट करायला घेतली ना की त्या त्याच्यामध्ये मदतीला मला येतात, जे की मला नको असते, आणि मग घेतलेलं काम जे असतं ते अर्धवट ठेवून मला पुढच्या ज्या गोष्टी असतील तर त्या प्लॅन कराव्या लागतात. तर आता आपण ऑलमोस्ट बऱ्यापैकी किती वाजल्यात, संध्याकाळचे वाजलेत 4 ते 5 आणि मी आता माझा व्लॉग जो आहे ना तर तो शूट करायला चालू केलाय, कारण कालचा व्लॉग पण लेट आला, आता 4-5 वाजता मी अपलोड केलाय. तो व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल ना कालचा तर तो प्लीज बघा, कारण कालच्या व्लॉगमध्ये आहे ना मी तुम्हाला एक खूप महत्त्वाचा विषय सांगितलेला आहे. तो म्हणजे जर लहान मुलांसोबत तुम्ही काम करताय ना तर तुमची जी चिडचिड होते किंवा घरातले माणसं जर तुम्हाला त्रास देत आहेत ना तर त्यांचा राग जो असेल तर तो आपण मुलांवरती काढतो. तर या गोष्टी तुम्ही कशा बंद करायच्या. तर आमच्या समोरच्या काकी हाक मारतायत, त्यामुळे दोघींचं असं आहे की कधी एकदा कोणतरी आम्हाला न्यायला येते आणि आम्ही कधी एकदा या पिंजऱ्यातून बाहेर जातो. कारण बाबाचं त्यांच्या असं असते की घरातून बाहेर अजिबात जायचं नाही. बाबांना ताकीद दिलेली असते मलाच की मुलींना घरातून कुठेही आणि कोणाकडेही बाहेर सोडायचं नाही. तर आमच्या कॉलनीतले लोक चांगली आहेत, त्यामुळे ती आलीत ना आणि कोणीतरी हाक मारली ना की यांची एक्साइटमेंट लेवल म्हणजे अशी नेक्स्ट लेवल असते की ती कधी येतील आणि कधी आम्हाला घेऊन जातील. लॉक लावलाय, ती गेट ओपन करायला बघतीये पण मी लॉक लावलाय. घराला कंटिन्युअसली आमचा लॉक लावून असते. हा, कुठे जाणार आहेस? कोणी बोलवलंय? कोणी बोलवलंय तुला? हा हा, दूध दूध पिऊन जा, दुधू दुधू पिऊन जा, दुधू पी आणि मग जा. इकडे ये, दूध प्यायचं आहे ना अजून? दूध आणि बिस्किट पी आणि जा. दूध बिस्किट खा आणि मग जा. तिन्ही सांजची वेळ होणार आहे आणि म्हटलं का तिन्ही सांजेच्या आत या सगळ्या गोष्टी ज्या असेल तर त्या व्यवस्थित करून घ्याव्यात, कारण आता यांचे बाबा येतील आणि त्यांचं असं असते की एकतर सकाळी ते घरातली सगळी स्वच्छता करून जातात. मग तुमच्या पैकी भरपूर जण मला विचारतात की या सगळ्या गोष्टी तू कशा मॅनेज करतेस, तर मी दिसताना तुम्हाला एकटी दिसते, पण माझ्यासोबत ना काम करणारी भरपूर भरपूर म्हणजे आम्ही दोघं सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या व्यवस्थित एकत्र ज्या असेल तर ते प्लॅन करतो. येस, कधी कधी भरपूर गोष्टी आमच्याकडून मेसअप होतात, पण प्रयत्न करतो की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. त्यामुळे सकाळी आमच्या मिस्टरांचं काम असते की सगळं घर जे असेल ना तर ते साफसफाई करायची आणि मग त्यांनी घरातून बाहेर जायचं.
आता कोणासारखा दिसायला?
हा खायला तुमच्यासारखा, माझ्यासारखा, कोणासारखा दिसणार आहे.
आता कोणासारखा दिसतो?
तर पूर्ण दिवस वर्क आणि ह्यांना बॅलन्स करत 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 सगळ्या गोष्टी करत होते, मी काम करत होते. आणि आता वाजलेत ऑलमोस्ट 8, 8:30 झालेत रात्रीचे आणि आता यांना झोप आली. कधीची झोप? दुपारची झोप. Girija, Dasha, good morning, good morning,
काय केलं? काय बसून
good morning.
काय केलं
तर दिवसभर झोपा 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 म्हणून ओरडते, तर अजिबात झोप आली नव्हती. आणि आता रात्रीचे 8 वाजलेत, 8, 8:30 वाजलेत आणि दुपारची झोप आता यांना आली. तर रात्री काय करतात don't know. तर मी थोडा वेळ झोपले होते ते, तर थोडा वेळ माझं काम करत बसले होते माझ्या सो कॉल्ड लक्झरियस ऑफिसमध्ये. काय वाजलं याच्यामध्ये? सो कॉल्ड लक्झरियस ऑफिसमध्ये. तर आता काम बंद केलंय आणि जेवून घेते पहिला. ही सगळी झोपली आहेत तोपर्यंत. तुमच्यापैकी भरपूर जणांचे असे प्रश्न होते की सगळ्या गोष्टी कसं मॅनेज करतेस, आणि गेल्या काही व्हिडिओजमध्ये तुम्ही काही मेसेजेस किंवा कमेंट्स पण केले होते की हाऊस हेल्प जी असेल तर ती घे. तर ऑलमोस्ट 8, 8:30 वाजलेले आहेत आणि आता सध्या माझं फुल ऑन फोकस जो आहे तो फक्त काम आणि मुली यांच्यावरती आहे. तर जेवणासाठी जसं तुम्हाला सांगितलं होतं तर सगळी हेल्प जी आहे तर ती मी हायर केलेली आहे. कारण असं माझं होतं की एकतर अगदी स्वादिष्ट जेवण मी बनवते तर अशातला पण प्रकार नव्हता, आणि जेवण बनवायचं म्हटलं तरी ऍटलिस्ट माझे 2 तास तरी मोडत होते या कामामध्ये, आणि एवढं करूनच्या करून छान स्वादिष्ट जेवण होतंय असं पण नव्हतं. तर त्यामुळे म्हटलं की याच्यासाठी एक थोडीशी हाऊस हेल्प जी असेल तर ती घ्यावी आणि त्यामुळे ती घेतलेली आहे. तर भरपूर जणांचे प्रश्न होते की कसं मॅनेज करतेस, तर हेल्प जी आहे तर ते आता सगळ्या गोष्टींमध्ये हळूहळू जी होती तर ते मी स्टार्ट केलेली आहे. त्यामुळे कामामध्ये फोकस करायला थोडंसं बेटर पडतंय.
पण तरी सुद्धा मुलांमुळे ना खूप डिस्ट्रॅक्शन्स येतात, खूप म्हणजे खूप डिस्ट्रॅक्शन्स येतात. परवा तर एका ताईने मला मेसेज केला होता की तुझ्यामध्ये इतके पोटेन्शियल आहे की तू अजून जास्त पुढे जाऊ शकतेस आणि मी त्याच्यामध्ये तुझी काहीतरी मदत करू शकते. म्हणजे जर मुलं नसतील तर अजून पुढे जाऊ शकतेस आणि मी काहीतरी हेल्प करू शकते किंवा येस म्हणजे बिझनेसच्या ह्याच्यामध्ये काहीतरी हेल्प करू शकते. तर त्यांना मी एक छान असा व्हॉइस मेसेज पाठवला की नक्कीच काही ना काहीतरी फेजमध्ये काही ना काहीतरी रेस्पॉन्सिबिलिटीज आपल्याला येतातच आणि ते आपल्याला घ्यावंच लागतं. त्यामुळे अशाच ही यांची जी आहे तर ती एक रेस्पॉन्सिबिलिटीज आहे आणि मला असं नको आहे म्हणजे फक्त काम करून किंवा फक्त पैसे जे असेल तर ते मिळवून काहीही गोष्टी ज्या असेल तर त्या साध्य होणार नाही आहे. त्यामुळे ही फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि त्याच्यानंतर काम जे असेल तर ते दुसऱ्या प्रायोरिटीवरती आहे माझं. जर सिक्वेन्स तुम्ही मला विचारलात तर. त्यामुळे यांच्यासाठी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, व्यवस्थित सगळं होतं यांचं, तर हे बघितल्यानंतरच मी माझं काम जे आहे तर ते करते. करायला गेलं तर सगळ्यांनाच हो, मीच नाही, माझ्यासारख्या भरपूर अशा मैत्रिणी आहेत माझ्या की ज्यांना असं वाटतं की मुलांची रेस्पॉन्सिबिलिटी नसती किंवा घरातली रेस्पॉन्सिबिलिटी नसती तर आपण भरपूर गोष्टी अचीव करू शकतो. पण तसं प्रॅक्टिकली होत नाही किंवा तसं नसतं. जी रेस्पॉन्सिबिलिटी आपल्यावरती आलेली आहे तर ती आपल्याला घ्यावीच लागते. त्या अकॉर्डिंगली मग सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या आपल्याला मॅनेज कराव्या लागतात. काय सारखं वर खाली वर खाली, बाय कर. आजचा व्हिडिओ आपण बाय करूयात का? आता आम्ही जेवणार आहे आणि मग आम्ही परत जुजू करणार आहे. आम्ही आत्ताच उठलोय, सांग त्यांना, आम्ही आत्ता उठलोय जुजू करून. दुपारी आम्ही झोपलो नव्हतं. माझ्या माईक कोणीच घ्यायचं नाहीये. बाय कर, बाय बाय. पुन्हा भेटूयात एका नवीन व्लॉग मध्ये. आणि हो, हा आपला चॅनल नवीन आहे, त्यामुळे या चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ते लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर या चॅनलवरती आपण मोस्टली वर्किंग मॉमचं जे काही रुटीन असतंय, घर, फॅमिली, मुलं आणि तिचं करिअर, ह्या गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कस करत असतो. त्यामुळे जर तुम्हाला माझे डेली व्लॉग्स बघायला आवडत असतील तर रोज व्हिडिओज येतात सोमवार ते शनिवार, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा. सोबतच तुमच्या गोड मैत्रिणींसोबत, बहिणींसोबत किंवा तुमच्या घरातल्या इतर महिलांसोबत आपला चॅनल जो असेल तर तो नक्कीच शेअर करा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.